मित्रांनो, आज मायणी येथे पार पडलेल्या ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये महाराष्ट्राचा लाडका घरनिकीकरांचा राजा हा पहिल्या क्रमांकाच्या गुलालाचा मानकरी ठरलाय. आज राजाचा पैरा तळेगावकरांचा देवाबाई होता. काका नमस्कार.
नमस्कार.
आज राजा पुन्हा एकदा फॉर्मात आलाय.
आलाय.
आज देवाबरोबर कसा काय पैऱ्याचं नियोजन करण्यात आलेलं?
देवा बरोबर अगोदरच झालं होतं तसं नियोजन.
हा,
पळायचं कुठं एवढाच प्रश्न होता.
आणि त्यासाठी तुम्ही हे मायणीचं पारंपरिक मैदान निवडलं आपलं आणि ते सार्थकी लागल्यासारखं पण दिसतंय.
मैदान निवडलं. हा हा, निवडलं. होय होय.
आज घरनिकी एकदम फ्रेश वाटत होता. कसं काय राजाचं म्हणजे दुखापत वगैरे कशी, तब्येत कशी?
तो का बघा तुम्हाला दिसतोय पायवरच आहे.
पायवरच आहे, ते कंटिन्यू तसाच ठेवणार आहे.
हा, तसा तसाच.
डॉक्टरांचं काय म्हणणं येते?
हा, ट्रीटमेंट चालू आहे, अजून चालू आहे.
चालूच आहे,
आता 1.5 वर्ष झाला आम्ही करतोय गोळ्या औषध त्याला, हे चालूच आहे.
पण तरी आपला बैल पळतोय पळतोय, म्हणजे आपल्या मालकाला तर तो कधीच नाराज करत नाही.
पळतोय आपला बैल पळतोय. नाही नाही, मालकापेक्षा जनतेला त्यानं म्हणजे सुखा म्हणजे ह्याच्यात ठेवतोय ना, समाधानात.
आज समाधानात की राजा पळतोय. आणि सकाळी आम्ही ज्यावेळेस लाईव्ह केलेलं त्यावेळेस बऱ्याच चाहत्यांचा एकच प्रश्न होता की घरनिकीचा राजा आम्हाला दाखवा, जो आम्हाला नंतर तुम्ही जिथं पोहोचला त्यावेळेस आम्ही दाखवला.
हा हा,
त्यावेळेसच कितीतरी जणांच्या कमेंट आलत्या की राजानं आज गुलाल करावा आणि गुलाल केला तो सुद्धा एक नंबरचा.
मग तेच आशीर्वाद आहे माणसांचा. हे आशीर्वाद देवाचा, हे आशीर्वाद कोणी तोडू शकत
आणि आता लवकरच पुसेगावचं सेवागिरी महाराजांचं हिंद केसरीचं मैदान येतंय.
नाही. येतोय हे चाचण्या चालू आहेत ना.
राजाची कशी तयारी चालवली आता? चाचण्या म्हणजे रिहर्सल सगळ्या चालू आहेत की कोणता बैल टाकायचा, कसं होणार ते नियोजन.
हा हा हा, नियोजन करायचं आपण पुन्हा. हे कुठं कसं चालतंय, कुठं कसं चालतंय बघितलं पाहिजे ना.
बरोबर आहे. त्या पद्धतीनं मग कुठला बैल अजून नाही ठरवला.
हं. नाही ठरवलं.
मग बघा, आता वडकीला बैल दिसणार का नाही?
वडकीला नाही एवढ्या लांब येत आम्ही बैल.
मग आता 7-12 9-12ची मैदान आहे, त्यावेळेस चाहत्यांना दिसू शकतो का?
9-12च्याला दिसल दिसल.
9-12ला दिसेल. आज भरपूर सहकार्य आलेले आहेत आपल्या इथं,
निमी गेली, निम्यापेक्षा जास्त गेले. ते मला वाटतं ही 10-20% इथं आहे ती, नाहीतर मला वाटतं लय होती.
कारण ज्यावेळेस फायनल पळून आले, रिप्ले त्या तिथं बघितले, त्यावेळेस सगळ्यात जास्त जल्लोष झाला तो तुमच्या सहकार्यांचा झाला.
आता बघा आनंद आहे ते वर येणारच आहे ना.
बरोबर आहे. काय सांगाल या सहकार्यांबद्दल?
काय नाही, ते प्रेम करते ते राजावर आशीर्वाद आहे त्यांचा. काय नाही, जल्लोष करते ती करा बाबा, आम्ही म्हणतो आपलं निवांत राहायचं आपण माग आपलं.
बरं, आपला आदत मधला चिक्या पण आहे ना घरी, ते बरेच दिवस मैदानात आणला नाही,
हाय की नाही आणलं आता बघूया, आणू आता मैदानात त्याला.
कारण आता
हे जे चाललंय ना, हे जे आता ही चालूच आहे ना, पुसेगाव जवळ आलंय त्यामुळं त्याला ठेवलाय माग जरा, राजावरच आहे ना, कुठं काय करायचं कुठं काय करायचं म्हणून तो मागे ठेवला.
बर मग सगळं लक्ष आता राजावरच टाकलेलं आहे. बर,
आता पुसेगाव झालं का त्याला सुरुवात करायची.
आज गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
तर तिथं कडलाच होता किशोर.
किशोर.
हा, तेच तेच
तिन्ही फेऱ्याला तेच बसले ना? बर, आणि सुट्टीचं काम कोणी बघितलं आज?
सुट्टीचा आमचं बघा, हे पाय बघा, पाय दाखवा अगोदर.
मित्रांनो, हे राजाचे सुट्टी मेकर आहेत ज्यांच्या पायाला आता लागलेले, त्यामुळे आज काही ते सुट्टीसाठी अवेलेबल.
तो नाही केली सुट्टी केली.
आज ह्या पायासहित सुट्टी केलेली.
हो हो, विचारा त्यांना दोन प्रश्न विचारा की.
जरा दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
वैभव कदम, बेटा.
बर, आज एवढी मोठी इंजुरी झाली तरी तुम्ही राजाच्या सुट्टीसाठी हजर होता.
होतो.
काय हे राजावरचं प्रेम?
राजावरचं प्रेम किंवा त्यांना आपल्याला जेवढं नाव दिलंय त्याच्यामुळे त्या हे काहीच नाही त्या पुढे.
बर, आता या इथं तुम्ही एकदम म्हणजे वॉकर घेऊन थांबलेला आहे, त्यावेळी सुट्टीला आता?
थांबले. सुट्टीला आता पुसेगाव.
बर.
आता तोपर्यंत थोडी विश्रांती घ्यायची.
तोपर्यंत विश्रांती घ्यायची, तोपर्यंत प्लास्टर वगैरे निघतंय.
हो, प्लॅस्टर निघते.
डॉक्टरांनी किती दिवस आराम सांगितलाय?
सांगितलंय 3 आठवडे, पण आपलं तोपर्यंत पुसेगाव येतंय की.
बर, ही इंजुरी नेमकी झाली कशी?
ते इलेक्शनच्या निकाला दिवशी जरा ते गाडीचं एक चाक गेलं पायावरून, त्यामुळे.
बर, नॉर्मल फ्रॅक्चर की काय?
Normal fracture.
Normal hairline fracture recovery लवकर होऊ शकते, कारण राजाला आता पुसेगावला टॉपचा सुट्टी मेकर पाहिजेच.
रिकव्हरी लवकर होऊ शकते. <laughs> ते काय आहेत की.
लागल महिनाभर लागल रिकव्हरी व्हायला.
हा हा,
स्क्रू आहेत एक दोन तीन, दोन तीन स्क्रू आहेत आणि एक रॉड आहे.
बरं बरं, रिकव्हरीला थोडासा उशीर लागू शकतो, पण तरीही आज सुट्टीला तुम्ही तिथं उभा होता.
तर थोडा वेळ लागल.
होतो.
काय सांगचाल आज, म्हणजे अशा इंजुर्ड पायासहित जर तिथं सुट्टीला उभा होता, राजा कसा राहिला तुमच्या बरोबर?
तो शहाणाच बैल आहे, कधी दमवत नाही उभा राहायला किंवा काय नाही. त्याला चल म्हटलं पुढे की येतो, माग सर म्हटलं की सरतो. त्याला सगळं आपलं कळतं, सांगायला लागत नाही त्याला, सांगायला लागत नाही.
काय सांगायला लागत नाही. आता वॉकर घेऊन तुम्हाला चालावं लागतंय, मग खाली जाणं येणं कसं काय झालं तीन फेऱ्यांना?
हो, गाडीवरून पोरं येऊन घेऊन जायची तिन्ही फेर.
बर, त्यासाठी स्पेशल गाडी घेऊन आला आणि त्या गाडीवर तुम्हाला खाली न्यायचं, सुट्टी झाली की वरती घेऊन यायचं.
हा, तिन्ही फेर, हा, वरती आणून सोडायचा.
म्हणजे सहकारी एकदम टॉपचे आहेत सगळे.
टॉपच्या.
मन मन बघा किती चलबल आहे. घडी घरी बसला नाही, पळत आला इकडे. लय अहो माणूस येणार आहे.
ते बैलावरचं प्रेम.
आणि कसा व्हिडिओ आम्ही कोण पण आम्ही असतोय म्हैसूरला, आम्ही त्याचं जर बघत असलो तर आम्हाला लय कधी जाईन कधी बघीन असं असते.
हा
पण ह्यांना जवळ असून किती वाटत असेल.
बघा, इंजुर्ड पायासहित सुद्धा ते इथं मैदानात हजर होऊन स्वतः सुट्टीचं काम बघतायत.
हा, मग काय.
हो.
चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा, तुमची इंजुरी लवकरात लवकर रिकवर हो. चालेल.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, हे बघा घरनिकी राजाचे सगळे सहकारी आता या इथं बऱ्यापैकी सगळे हजर झालेले आहेत. एवढी मोठी टीम कदाचितच दुसऱ्या कोणत्या बैलाबरोबर आज या मैदानामध्ये दाखल झालेली.